नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत बीटरूटचा ज्यूस. त्यासाठी इथे मी चार बीट घेतलेले, पुदिना घेतलेला आहे, आलं घेतलेले, एक काकडी घेतलेली. आणि beetroot ज्यूसचा असा फायदा आहे आपल्या शरीरासाठी का जेणेकरून रक्तदाब नियंत्रित करतो, तसेच हृदयाचे आरोग्य सुधारते, पचन पचनक्रिया सुधारते, किडनीच्या आरोग्यासाठी पण बीटरूटचा ज्यूस चांगला आहे, शुगर नियंत्रित ठेवते. इथे बीट स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण याची साल काढून घेऊया. इथे आपण बीट आता अशा प्रकारे कट करून घेऊ दोन्ही साईडच्या. आपण याचे आता साल्ट काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बीट साल काढून घ्यायची आहे आणि बारीक खापा करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इथे आपण बीटचा बारीक खापा करून घेतलेला आहे. काकडी पण अशाच पद्धतीने मी बारीक कापून घेतलेली आणि मी इथे काकडीची साल नाही काढलेली, कारण काकडीच्या सालीमध्येच खरं जीवनसत्व असतं. आलं घेतलेले बारीक करून आणि पुदिन्याची पाने घेतलेली. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आता आपण काकडी घालूया, पुदिन्याची पाने, आलं, चाट मसाला आपल्या आवडीनुसार, काळं मीठ चवीनुसार, साखर आपल्या आवडीनुसार. त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूया. इथे आता एक भांडं घेतलेले, त्यावरती मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यावरती एक मी कपडा टाकून घेणार आहे. आता त्यामध्ये आपण हे बीटचा ज्यूस गाळून घेऊया. आता एका चमच्याच्या सहाय्याने आपण असं हलवून घेऊया आणि हे वरती असं जाडसर चोथा राहिलेला तो आपण कपड्याने पिळून घेऊया.
अशा पद्धतीने गाळून घेतले आणि हे असा जाडसर चोथा इथं राहिलेला आहे. आपल्याला वाटलं तर परत मिक्सरमध्ये एकदा बारीक करून घ्यायचा, नाही वाटला तर आपण नाही घेतलं तरी चालेल. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बीट मिक्सरमध्ये बारीक करून असंच कपड्याच्या आणि चाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे आपले बीट, काकडी, पुदिना, आलं मिक्सरमध्ये बारीक करून झालेला आहे. तो आपण बघू शकतो हे असा ज्यूस आपला तयार झालेला आहे. तर आता याला इथे वरती असा थोडासा फेस आलेला आहे, तो आपण एका चमच्याच्या सहाय्याने बाहेर काढून घेऊया. इथे आपला बीटरूटचा ज्यूस तयार झालेला आहे. याला आपण एका काचेच्या बरणीमध्ये किंवा कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आहे. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे. उन्हाळ्यामध्ये आपली पचनशक्ती खालावते. पचनशक्ती सुधारण्यासाठी ह्या ज्यूसचं सेवन करायचे शरीरासाठी खूप असं उपयुक्त आहे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.